मी घेतले फ्रेंड्स मेट्रोचे तिकीट आणि निघालो आहे फिरायला. कुठे फिरायला चाललोय तुम्हाला सांगतो हा. आता जरा मेट्रोचा टाइम झालाय म्हणून फास्टवर जातो पप्पा मम्मी सोबत. आता आली समोर मेट्रो दिसली मला. नंतर मग मी मेट्रोत बसतो आणि मेट्रोत बसल्यानंतर तुम्हाला सांगतो फ्रेंड्स मी कुठे चाललोय ते. खूप छान ठिकाण आहे बरं हे दिल्लीमधलं. दिल्लीत तुम्ही नक्कीच या. दिल्लीत आहे Lotus Temple. तर मी चाललो आहे लोटस टेम्पलला. आणि
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
नंतर मी पप्पांना बोललो कडेवर घ्या मला. बाहेर मेट्रोमधून खूप छान व्ह्यू दिसत होता फ्रेंड्स. दिल्लीमधील बाहेरचे नजारे दिसत होते. खूप उंच उंच बिल्डिंग्स, नदी आणि
A few moments later.
मग मी उतरलो आणि स्लाइडने वर निघालो. आता आले Lotus Temple. इथे येण्यासाठी तिकीट नाही लागत फ्रेंड्स, फ्री आहे हे. बघा किती छान हिरवगार आहे, सुंदर असं वातावरण झालं होतं, हवा होती आणि समोर दिसले Lotus Temple. बघा लोटस टेम्पलचा व्ह्यू किती सुंदर आहे. तुम्ही जर आले दिल्लीत तर नक्कीच भेट द्या या ठिकाणाला, खूप छान आहे फ्रेंड्स. नंतर मी मम्मीला म्हणलो चल आता पाण्याजवळ, मला पण पाण्यात पैसे टाकून विश मागायची, कारण तिथे पाण्यात पैसे टाकून सगळे विश मागतात. मग मी पण पैसे घेतले, पाण्यात पैसे टाकले आणि विश मागितली, सगळ्यांना सुखात ठेवा देव बाप्पा. मग मी पुढे आलो मंदिरात जाण्यासाठी. खूप सुंदर होतं वातावरण फ्रेंड्स, किती छान वाटत होतं मला. डिंग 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 पाणी, हवा, हिरवीगार झाडे. आता आम्ही लाईन मध्ये उभे राहून निघालो. हे Lotus Temple दिल्लीमध्ये आहे आणि याची डिझाईन आधुनिक केलेली आहे. याला कमळाच्या फुलासारखा आकार दिलेला आहे. वरून पाहिले तर कमळच दिसते आणि याला 27 पाकळ्या आहेत आणि तिकीट फ्री आहे फ्रेंड्स. हे मंदिर सर्व धर्मांच्या व्यक्तीसाठी, धर्मांसाठी आहे. आता मी जातो इस्कॉन टेम्पलला. फ्रेंड्स, मी Lotus Temple पाहिल्यानंतर आलो आहे इस्कॉन टेम्पलला. हे मंदिर पण दिल्लीमध्येच आहे आणि याचे नाव आहे Escon Temple. हे राधाकृष्णाचं मंदिर आहे. यात झुंबर किती छान आहे बघा. आणि नंतर इथे सुरू होते भजन. मग मी थोडा वेळ थोड्या वेळ भजन बोललो, आरती केली आणि उठून दर्शनासाठी गेलो. इथे होते बाप्पा आणि हे राधाकृष्ण मंदिर. किती सुंदर व्ह्यू आहे. समुद्र तर खूप छान दिसत होते. तुम्ही दिल्लीत आल्यानंतर ह्या इस्कॉन टेम्पलला नक्की भेट द्या. किती मस्त आहे टेक्चर बघा, कलर किती सुंदर आहे बघा. हे मंदिराचा व्ह्यू किती सुंदर दिसते सगळं, छानच ना. झाडं सगळे दर्शनाला येतात, आरती करतात, मनोभावे पूजा करतात. किती सुंदर कपडे घातलेले आहे देवांना, सुंदर डेकोरेट केलेलं आहे फ्रेंड्स. तुम्ही नक्कीच या बरं का. आता मी पुढे पार्क आहे जवळ ना, इथे आलोय खेळायला, कारण Lotus Temple, ISKCON Temple झाल्यानंतर माझं आवडीचं ठिकाण जाता जाता मला दिसले आहे पार्क आणि मी सेपरेट घसरगुंडी घेतली, कारण मला फास्ट फास्ट खेळून घरी जायचे होते लवकर फ्रेंड्स. पण घरी जाण्याआधी खेळून खेळून मला लागलेली होती भूक, पण मी खेळून झाल्यानंतर बर्गर खाणार फ्रेंड्स, तर मी त्यासाठी फास्ट फास्ट खेळत होतो घसरगुंडी. डिंग डिंग, मला खूप मजा आली फ्रेंड्स. मला कसा वाटतंय व्लॉग? आता आलो मी बर्गर घेण्यासाठी. अंकलला बोललो माझे 4 बर्गर्स ऑर्डर घ्या, मी, माऊ, पप्पा, मम्मी. मग ऑर्डर दिली आणि इथे येऊन बसलो. इथं आलो आणि वेटिंग करत बसलो बर्गरची. मग मी म्हणलो पिझ्झा पण द्या, पिझ्झा. बर्गर पिझ्झा खाल्ला आणि पप्पांच्या कडेवर बसून रिटर्न आलो फ्रेंड्स घरी. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. Thank you.